Hey guys, good morning. तर काल सकाळी, सकाळी नाही, दुपारी घरी पोहोचलो गावी. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मंदिराचं काम एवढं कंप्लीट झालं आहे, म्हणजे कळसाचं काम चालू आहे सध्या. तर आज तर काय येणार नाहीत कामगार, कारण आज पाणी मारून मग ते पॅक होईल आणि मग उद्या परत ते येतील कामासाठी. तर आता पाणीच मारायचं आहे मंदिराला. इथे मम्मीचं गहन डिस्कशन चालू आहे दीदीसोबत की लग्नाचं प्लॅनिंग कसं करायचं, काय कुठे काय ठेवायचं.
पत्र्या नाही घ्यायच्या बाई, पोरांना खर्चातच घाली ती का ते पत्र्यान मत्र्यान शेडन, मग ते लय कारभार वाढन. इड मी ना 4-5 लाकडं खरून लावून घेते, वरून तार वडून कागद टाकून चौकून पॅक करून मध्ये सावतर राहील.
आणि आज आमच्याकडे हे भंगार घेणारे आलेत. इकडे मम्मी भंगारच्या ज्या काही वस्तू त्या काढतेत त्यांना देण्यासाठी. सापडतायत काय, भेटतंय का.
इड द्या जोगं काहीच नाही.
घराचं पण काम सुरू केलं आहे. आता त्यांनी दगड वगैरे टाकलेत खाली. पाणी काय अजून संपलं नाही आहे, पण मग कमी झालं आहे थोडंसं. इकडच्या काही खड्ड्यांमधून अजूनही पाणी वरती आलेलं आहे, दगडांच्या वरती आलं. हे बघा, इथे बघू शकता. तर इकडं रात्री खूप अंधार असतो. तर मम्मीचं चाललं आहे की ॲटलिस्ट एखादा तरी बल्ब लाव इथे. तर मी आत्ता त्याचीच तयारी करतो आहे. बल्ब तर लावला इथे वरती, पण त्याच्यासाठी जवळपास बोर्ड नाही आहे. तर ते बोर्ड कनेक्ट करतो इथे. मम्मीची आता लग्नाची तयारी चालू आहे. ते गहू निसू राहिलेत, शेवंतीची तयारी सर्व.
तर मित्रांनो, लग्नाची तयारी सुरू आहे आणि त्यात ऑफिसचं पण काम आहे, तर जास्त काही वेळ मिळत नाही आहे व्हिडिओज बनवण्यासाठी. तर कदाचित मध्ये काही दिवस मी व्हिडिओ पोस्ट करू नाही शकणार, पण मला जसंही वेळ मिळेल मी नक्कीच व्हिडिओ बनवेल आणि पोस्ट करेल. तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हाही कधी नवीन व्हिडिओ पोस्ट करेल इमिडिएट तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही व्हिडिओ बघू शकाल. कारण सध्या खूप धावपळ चालू आहे, ऑफिसचे कामं पण पाहायचे आहेत, घरचे कामं पण पाहायचे आहेत, तर मग सगळ्यांचीच खूप धावपळ आहे. त्याच्यामुळे वाटत नाही की जास्त वेळ मिळेल व्हिडिओज बनवायला, पण तरीही मी वेळात वेळ काढून नक्कीच प्रयत्न करेल की मी व्हिडिओ बनवू शकेल आणि व्लॉगवर टाकू शकेल. तर असेच व्हिडिओ पाहत चला, पुन्हा भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट.